लढेंगे, जीतेंगे.
मुंबईमध्ये Manoj Jarange Patil दोन दिवसापासून आझाद मैदानावरती आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि आपण बघतोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरती संपूर्ण मराठा बांधव या ठिकाणी बसलेला आहे. त्यांच्या भावना काय समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कालपासून तुम्ही मुंबईमध्ये आहात, आरक्षणाच्या मागणीसाठी आलात, काय भावना?
भावना काय, आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जाणारच नाही. आम्ही दोन दोन एकर शेतीवाले सर्वजण आहोत, कामगार हो, मजूर हो, शेतमजूर हो, पण आरक्षण घेतल्याशिवाय आता सुट्टी नाही आणि आम्ही मुंबई सोडणार नाही.
कालपासून चालू आहे आंदोलन, आज दुसरा दिवस आहे. सरकारच्या वतीनं कोणी आलंय का, तुम्हाला माहित आहे का? आज सध्या समिती मनोजदादा jarange patil यांच्यासोबत चर्चेला बसलेली आहे.
सरकारच्या वतीने नुसते आश्वासनच देत आले. आतापर्यंत जवळपास दोन ते अडीच वर्ष झालेत मनोज दादा पोटाची आळगी बाळगून उपाशी राहून स्वतःच्या लेकरा बाळाचा न विचार करता, स्वतःच्या कुटुंबाचा न विचार करता मनोज दादा jarange patil उपाशी राहून शरीराची चाळणी करून मराठा समाजासाठी आरक्षणाला कधी बी हजर राहतात. मग आता आम्हाला एवढीच अपेक्षा आहे, आम्हाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिलं तरच आम्ही मुंबई सोडणार, नसता आम्ही मुंबई सोडणार नाही.
दोन दिवसापासून तुम्ही तुमची व्यवस्था कशी आहे, जेवणाची याची त्याची व्यवस्था कशी आहे?
आमची जेवणाची आम्ही स्वतः आमचा आम्ही घेऊन आलो, पण सरकारनं जे कोणते स्टॉल होते हे होतं त्यांच्यावर दबाव आणून बंद करायला लावले त्यांना. इथं मरायलीच आमची मराठ्याची माणसं, समजतंय का यांना?
सीएसटीचं पाणी बंद केलं, सीएसटीचं नळाचं बाथरूमचं पाणी सुद्धा बंद केलंय.
सीएसटीचं पाणी बंद केलं यांनी.
ज्या ज्या मराठा
इंग्रजाच्या पलीकडे सरकार आहे, इंग्रजाच्या पलीकडे.
ज्या मराठ्याच्या जीवावर हे सत्ता भोगायला लागले, या मराठा नेत्यांना मराठा समाज कधीही माफ करणार नाही.
बघितलं तर मुंबई आक्रमक, मुंबईमध्ये मराठा समाज आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अरे मनोज दादांचा बाले किल्ला,
या ठिकाणी आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही करताना आपल्याला.
मनोज दादांचा बाले किल्ला.